तर चला, स्वागत आहे तुमचं निर्मलाफॅशनमराठी चॅनलवरती. तर चला, 34 साईजचं पेपर कटिंग बघणार आहोत आज आपण. तर पटापटाला जॉईंट व्हायचं आहे. तर अतिशय आपण सोप्या पद्धतीने तुमचं काही डाऊट असतील तर ते पण तुम्ही विचारू शकता, जेणेकरून म्हणजे मग तुम्हाला त्याची उत्तरं पण मिळून जातील. आणि व्यवस्थित दिसतंय का ते पण सांगा मला. आणि तुम्हीही माझ्याबरोबर कटिंग करू शकता किंवा तुम्ही जे आहे ना कंटिन्यू आपले लाईव्ह व्यवस्थित पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर बघा, मी कार्डशीट पेपर घेतलेला आहे. इकडनं ही ओपन बाजू आहे आणि इकडनं ही बंद बाजू आहे. बॅक साईड पार्ट आणि फ्रंट पार्ट सोबतच कटिंग करणार आहोत आपण. व्यवस्थित लक्ष देऊन बघायचं आहे. तर इथं 34 साईजचा आपण पेपर पॅटर्न बघत आहोत, तर व्यवस्थित बघायचं आहे. आता इथं ओपन बाजू आहे, ओपन बाजूनी पण आपण टाकू शकतो, पण मी जे आहे इकडनं बंद बाजूनीच टाकते. काय होतं, आपण नवीन ब्लाऊज शिकत असतो तर आपल्याला बंद बाजूनी टाकणे, ओपन बाजूनी टाकण्यापेक्षा आपण बंद बाजूनीच कोणतंही मार्किंग टाकायचंय. त्याने काय होतं तर आपल्याला एक सवय लागते. आपण जर ब्लाऊज कटिंग करायला घेतला तर आपण सर्वात पहिलं बंद बाजूनीच आपण ब्लाऊज कटिंग करत असतो, तर त्यामुळे आपल्याला ती एक सवय लागावा. त्यासाठी मी कधीही कोणीही तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला शिकवत असेल YouTubeवरती तुम्ही बघितलं असेल, तर कोणी पण आपण सर्वात पहिलं बंद बाजूनीच जे आहेत ना ब्लाऊजचं पेपर कटिंग करायला घेत असतो. तर तुम्हाला आवाज येतो का आणि तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का, प्लीज मला नक्कीच सांगा, म्हणजे मग मला सुरुवात करायला व्यवस्थित.
तर चला हा बघा, आता इथं आपली उंची आहे 13.5 इंच प्लस त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 1 इंच, तर 14.5 इंचावर मी मार्किंग करून घेते. इथं तुमची उंची किती पण असेल याच्यामध्ये तुम्ही 1 इंच ऍड करून घ्यायचं आहे. तर 14.5 इंचावर आपण मार्किंग करून घेतलं अशा पद्धतीने. आपल्याला इथं उंची टाकून घेतल्यानंतर परत एकदा आपण व्यवस्थित चेक करून घ्यायचं. शोल्डर अजिबात कमी जास्त झालं नाही पाहिजे आपलं, नाहीतर मग आपलं शोल्डर खालीवर झालं तर आपलं शोल्डर हे उतरू पण शकतं. हे सर्वात पहिलं माप क्लिअर टाकून घ्यायचं शोल्डरचं. आता आपल्याला टाकायचं आहे इथं गळा रुंदी. जी काय आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे बघा, एखाद्याला गळा जो आहे तो जास्त मोठा पाहिजे असेल तर तुम्ही अगदी 2.5 इंचाची पण गळा रुंदी घेऊ शकता, पण आपण इथं 2.25 इंचच गळा रुंदी जी आहे मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की आपला गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंचच ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. तर शोल्डर जे आहे ते आपण 3.5 इंच ठेवू. तर हे संपूर्ण शोल्डर पट्टी जी आहे ती झालेली आहे बघा 5.75 इंच. इथं तुम्ही कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला हे शोल्डर 2 इंच ठेवायचं असेल तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, अर्धा इंच ऍडजस्ट करायचं, म्हणजे 2.5 इंच शोल्डर घ्यायचं आहे. आता इथं मी 3.5 इंच घेतलं म्हणजे हे शिवल्यानंतर 3 इंच तयार होईल आणि तुम्ही कमीही करू शकता. इथं या पद्धतीने कमी जास्त करू शकतो आपण, काही अडचण नाही. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा उंची मोजून घ्यायची आहे. तर मुंडा उंची जी आहे ती मी इथं ठेवणार आहे 5.5 इंच. इथं आपण 5.75 इंच परत एकदा मोजून घेऊ. मनीषा गायकवाड ताई, हाय ताई, हाय ताई, तुम्हाला पण कशा आहात? आपण आता इथं मुंडा उंची टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथं टाकायचा आहे छातीचा चौथा भाग. बघा आता इथं 34 छाती आहे, तर 34 छातीचा चौथा भाग येतो 8.5 इंच, बरोबर? त्याला 4 भागायचं आहे तर ते बरोबर उत्तर येतं 8.5 इंच. तर 8.5 इंचाचं मार्किंग आपण इथे करून घेतलं. पुढं शिलाई मार्जिन जे आहे ते 2 इंच आपण ठेवून घेतलं. इथं तुम्ही शिलाई मार्जिन 1.5 इंच पण घेऊ शकता.
खालच्या साईडला कमरेचं माप टाकायचं आहे. तर बघा 30चं कंबर आहे तर 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच. इथं तुमचं कमर कमी जास्त असू शकतं, कुणाचं 29 असू शकतं, कुणाचं 31 असू शकतं, तर त्याच्यानुसार तुम्ही टाकून घ्यायचंय. त्याच्या पुढं 1 इंच जे आपलं टक्स मार्जिन असतं बॅक साईडचं त्याच्यासाठी घ्यायचं आहे आणि 2 इंच हे शिलाई मार्जिन घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने आपण हे कमरेचा पण भाग टाकून घेतला. आता मोंढ्याचा राऊंड देऊन घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला मोंढ्याचा राऊंड द्यायचा आहे 1.5 इंच. मी हा पॉइंट इथं घेतलेला आहे 1.5 इंचाचा आणि इथून आपल्याला 5.75 इंचाचा मधला सेंटर काढायचा आहे. आता इथून आपल्याला ह्याचा बॅक साईड मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. तुम्ही हलका हात जो आहे तो असा खाली घेतला तरीही चालेल. जो आपला मोंढ्यातला टाईटपणा किंवा खिचाव येतो तो आपल्याला येणार नाही या पद्धतीने जर टाकून घेतला तर. आता बघा फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार घ्यायचा. आता काय होतं, बऱ्याच वेळा झोळ पडतो पुढून, बऱ्याच मैत्रिणींच्या ब्लाऊज मध्ये झोळ पडतो. तर काय करायचं आहे, आतमध्ये आपण अर्धा इंच टाकून घेऊ. ही तुम्ही एक ट्रिक्स यूज करा आणि मग ब्लाऊज कट करा, तर तुमचं अजिबात मोंढ्यात झोळ वगैरे पडणार नाही. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा आहे 1 इंच. 1 इंच मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा या पद्धतीने. अजिबात तुमच्या मोंढ्यामध्ये झोळ वगैरे पडणार नाही जर तुम्ही या पद्धतीने ही ट्रिक्स यूज केली तर. आता आपल्याला घ्यायचा आहे पुढचा गळा टाकून. तर आपला इथं आता हा बॅक साईड मोंढ्याचा आकार झाला, म्हणजे आपला बॅक साईडचा पार्ट जो आहे तो आपण खालून काढू आणि वरच्या साईडला हा फ्रंट पार्ट काढू. तर इथून जी गळा रुंदी मोजलेली आहे इथं आपल्याला फ्रंट पार्टचा पुढचा गळा टाकून घ्यायचा आहे. तर मी टाकून घेतेय 6.5 इंचावरती आणि 2.5 इंच गळा रुंदी. आणि आपल्याला इथून घ्यायचा आहे गोल राऊंड मारून घ्यायचा. कटोरी ब्लाऊज आहे तर मग आपला गोलच गळा येणार आहे.
बघा अशा पद्धतीने गोल गळ्याचा आकारही आपण देऊन घेतला. आता आपल्याला घ्यायचे आहे योगपट्टीचं मार्किंग. इथं योगपट्टीचं मार्किंग आपण जे आहे ते 2.5 इंचावरती करून घेतलेलं आहे. आता 0.75 इंच योगपट्टीचा शेपही देऊन घेऊ आपण. बघा अशा पद्धतीने आपण योगपट्टीचा शेपही देऊन घेतला. आता आपल्याला 34 छातीची कटोरी आहे, तर आपल्याला इथं छाती आहे, तर मग कटोरी कितीची टाकायची, तर आपल्याला इथं 34 छातीसाठी इथं आपल्याला कटोरी जी आहे ती टाकायची आहे 5.5 इंचावरती. बघा अशा पद्धतीने. आणि ज्यांना शेप जमत नाही त्यांनी ही ट्रिक यूज करा नक्कीच. सरळ एक लाईन मारून घेऊ आपण. आणि जो आपण फ्रंट पार्टचा मोंढ्याचा आकार घेतलेला आहे इथून आपल्याला आपण घेऊया 2.5 इंच किंवा 2.25 इंच घेतलं तरीही चालेल. तर मी 2.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि वरच्या साईडला 1.5 इंच पॉइंट घेतला. आता हे पॉइंट आपल्याला इथं जोडून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने इथं कटोरीचा शेप जमत नसेल तर तुम्ही या पद्धतीने पण कटोरीचा शेप देऊ शकता. तर आपल्या इथं संपूर्ण जे कट मार्किंग आहे ते आपलं झालेलं आहे. आता आपण हे कट करून घेऊ. आता इथं आपण हा जो बॅक साईड आहे तो आपण इथं वेगळा करून घेऊ. तर हा बॅक साईडला आपण गळाही काढून घेऊ. तर बघा 2.25 इंच आपली गळा रुंदी आहे ती टाकून घेतली आणि आपला बॅक साईडचा जो काही गळा आहे तो आपण इथं टाकून घ्यायचा आहे आवडीनुसार. तर जसं मी घेते आता 9.5 इंच, खालून गळा रुंदी जी आहे ती ठेवायची आपल्याला 2.5 इंच.
आणि इथं आपण असा बॉक्स काढून घ्यायचा आणि आवडीनुसार गळा घ्यायचा. तर मी गोल गोल गळ्याचाच आकार इथं देऊन घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीने आता आपला हा बॅक साइड पार्ट तयार आहे. आणि टक्स जे आहेत ते आपण 4 इंचावर घेऊ, आडवा 4 इंचावर घेऊ आणि उभाही 4 इंचावर घेऊ. बघा अशा पद्धतीने आपलं बॅक साइड पार्ट तयार झालं. आता आपण हे फ्रंट पार्टचे सगळे पार्ट वेगळे करून घेऊ. तर सर्वात पहिला हा मोंढ्याचा आकार मी इथं कट करून घेते अशा पद्धतीने. आणि आपण हा गळाही कट करून घेऊ. आणि ही योगपट्टी पण आपण इथं कट करून घ्यायची आहे. ही आपली क्रॉस पट्टी आहे, त्याच्यानंतर ही योगपट्टी आहे. तर योगपट्टी जी आहे ती आपण खालच्या साईडनी 0.75 इंचानी वाढवून घ्यायची आहे. बाकी आपल्याला काहीही करायचं नाही योगपट्टीमध्ये, फक्त 0.75 इंचानी खालून वाढवून घ्यायची. क्रॉस पट्टीमध्ये काहीही करायचं नाहीये. आता जी आपली कटोरी आहे ती कशी वाढवायची ते पाहू. तर आपण एक वेगळा पेपर घेऊ. बघा अशा पद्धतीने आता ही मी ठेवून घेते. तर जशीच्या तशी आखून घ्यायची. तर आपण ह्या साईडनी 1.5 इंचानी कटोरी वाढवायची आहे आणि ह्या साईडनी पण 1.5 इंचानी कटोरी वाढवायची आहे. त्याच्यानंतर ह्या कटोरीचा सर्वात पहिला आपण मधला सेंटर काढून घेऊ.
हुकलूक पट्टीच्या साईडनी 1.25 इंच वाढवून घेऊ आणि वरच्या साईडनी पण 0.25 इंच वाढवून घेऊ. आता हे सर्व पॉइंट जोडून घ्यायचे. हा जो मधला सेंटर घेईल आहे तिथून आपल्याला 1.5 इंच खाली घ्यायचं. तर हे पॉइंट आपण इथं जोडून घेऊ. आता आता इथून व्यवस्थित गोल राऊंड देऊन घ्यायचा. तर बघा किती छान आपली 34 साईजची कटोरी तयार झाली. आता आपण हिला कट करून घेऊ. तर ही कटोरी आपली छान अशी तयार झालेली आहे. तर आपण संपूर्ण इथं कटिंग बघितलं. बघा ही क्रॉस पट्टी, ही कटोरी, 1 इंच आपलं असं एक्स्ट्रा भरलं की ही कटोरी बरोबर आपली याच्यामध्ये फिट होऊन बसते. त्याच्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट राहिलेली आहे बाही कटिंग. तर मी तुम्हाला बाही कटिंगचा व्हिडिओ जो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथं जाऊन तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा. तर चला आपण भेटू आता नेक्स्ट याच्यामध्ये, तोपर्यंत बाय बाय.